आणि बिना मेहनतीचं काहीच होत नसतं, सर्वांनाच माहीत आहे. पण अशी एक गोष्ट सांगणार आहे, त्या गोष्टीतून तुम्हाला नक्कीच काहीतरी शिकण्यासारखं भेटेल. आणि अशी गोष्ट आहे ती बाळू आयदी बाळू, आयदी बाळू म्हणून गोष्टीचं नाव आहे आयदी बाळू. मग त्या बाळूला कशा प्रकारे आयतं आयतं पाहिजे होतं, त्या ह्या ह्या गोष्टीमधून तुम्हाला शिकण्यासाठी भेटेल. आणि मित्रांनो, सातारचा वाघ या चॅनलवर सर्वांचं शीर्ष स्वागत आहे. आणि ज्यांनी पण आपल्या चॅनलला लाईक नसेल केले तर लाईक करून घ्या आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा मित्रांनो. आणि असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा मित्रांनो. आणि आयदी बाळू एका जांभळाचं झाड होतं मित्रांनो. आणि जांभळाचं झाड, जांभळं तर भरपूर होती, पण आयदी बाळू असतो ना, त्याला जांभळ खाण्याची भरपूर इच्छा होती. जांभळ खाण्यासाठी त्याची इच्छा भरपूर होती, पण तो आयदी असतो, आयदी म्हणजे काम चुकार, अजिबात त्याला त्याला काय वाटायचं की मला आयतं सगळं भेटावं, आयतं सगळं भेटावं, अशा पद्धतीनं तो एका जांभळाच्या झाडाखाली गेल्यानंतर त्याला वाटत असतं. म्हणून त्याला काय वाटतं माहिती आहे का, की आपण असं करू, आपल्याला जांभळाच्या झाडावर चढाय काय जमणार नाही आणि मी चढणार पण नाही, कारण की तो आयत खाऊ असतो, आयत खाऊ बाळू असतो. आणि म्हणून त्यांना तो काय विचार करतो, आपण असं करू, जांभळाच्या झाडावर पण चढायचं नाही, आपण जांभळाच्या झाडाखाली झोपू, बरं का, आपण जांभळाच्या झाडाखाली झोपू आणि आ करून बसू, बरोबर आहे, आ करून बसू म्हणजे आपल्याला वारा आलं की जांभळ आपल्या तोंडात पडेल आणि आयतं आपल्याला जांभळ भेटेल आणि आपण ते खाऊ. अशा पद्धतीनं त्याचा मनामध्ये संभ्रम असतो. तर तो झोपलेला असतो, पण तासून तास बसल्यानंतरही ते जांभळ काही वरून पडत नाही आणि त्याला ते खाया भेटत नाही. अशीच एक गोष्ट आहे की सर्व काही काही लोकांची भरपूर अशी गोष्ट आहे की मित्रांनो, की त्यांचं पण अशीच मनामध्ये असतं की आपल्याला आयतं काहीतरी भेटेल आणि आपण यशस्वी होऊ आणि कमी वेळात काहीतरी आपण उज्ज्वल भविष्य करू. तर असं होत नसतं कधी पण. मेहनत केल्याशिवाय कधीही फळ भेटत नाही मित्रांनो. आणि मेहनत करावीच लागणार तुम्हाला आणि मेहनत केल्याशिवाय तुम्ही कधी यशस्वी होणार नाही. त्यासाठी मेहनत ही करावीच लागणार. आयतं जसं बाळूला वाटत होतं आयतं मला भेटावं, तसं कधीही होत नसतं मित्रांनो. आणि आयतं हे भेटणार नाहीये, त्यासाठी कष्ट हे नक्कीच करावं लागणार. आणि कष्ट करा, मेहनत करा, तुम्हाला फळ हे ईश्वर नक्कीच देणार आणि सर्वांनाच देतो आणि तुम्हाला पण देणार. पराकष्ट करा, कष्ट करा, मेहनत करा, भरपूर मेहनत करा. तुम्हाला त्या मेहनतीमधून तुम्हाला तुमचं श्रेय हे नक्कीच भेटणार. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आणि असंच आपले नवे नवीन व्हिडिओ येणार आहेत. आणि ज्यांनी पण चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या. आणि सातारचा वाघ या चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे मित्रांनो. चला तर ओके, बाय मित्रांनो.